हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 44वी कथा आज आपण सुरू करूया. ही कथा आहे श्री कृपासिंधुदास बाबाजी यांची. यांचं नाव तुम्हाला ऐकल्यासारखं वाटेल, आठवत असेल. श्री रामकृष्णदास बाबाजी यांच्या सेवेसाठी हे श्री कृपासिंधुदास बाबाजी राहिलेले होते. त्यामुळे त्यांच्या कथेमध्ये या कृपासिंधुदास बाबाजींचा उल्लेख आलेला आहे. त्यांचं आपल्या रामकृष्ण बाबांच्याबद्दल इतकं प्रेम होतं की ते रामकृष्ण बाबा ह्या कृपासिंधू बाबांना पुढे पुढे बच्ची असं म्हणू लागले होते. आता आपण त्यांची कथा पूर्णपणे ऐकूया. पूर्व बंगाल येथे चट्टग्राम नावाचं एक गाव आहे. तिथे एक प्रसिद्ध वैद्य आणि भक्त राहत होते. त्यांचं नाव होतं कार्तिक चंद्र. एक दिवस ह्या कार्तिक चंद्र यांनी घरातील सगळ्या लोकांना एकत्र बोलावलं आणि ते म्हणाले की माझ्या जीवनाची आता संध्याकाळ झालेली आहे. एका वर्षानंतर सूर्यास्त होऊन जाईल, म्हणजेच मी जाईन. मला आजपासून नित्य हरिकीर्तन तुम्ही सगळेजण ऐकवा. त्यावेळी खरं तर श्री कार्तिक चंद्रजी यांचं शरीर पूर्णपणे स्वस्थ निरोगी होतं आणि त्यांचं वयही खूप काही मोठं झालेलं नव्हतं. त्यामुळे त्यांच्या ह्या बोलण्यावरती प्रथम कुणाचाही विश्वास बसला नाही. त्यांना चार मुलगे होते. ते चारही मुलगे विचारात पडले की आता आपण काय करावं. त्यांच्या मनाची स्थिती द्विधा झालेली होती आणि मनात विचारांचं द्वंद्व चालू होतं. एका बाजूनी त्यांना वाटे की आपण जर कीर्तन प्रारंभ केलं आणि पिताजींची आज्ञा जर पाळली तर त्याचा लोक काय अर्थ घेतील. त्यांना जर लोकांना जर कीर्तनाच्या कारणाचा पत्ता लागला तर ते आपल्याला हसतील. ते म्हणतील, भले चांगले पोरगे आहेत, वडिलांच्या मृत्यूचा जश्न करता आहेत, कारण आपल्या गावामध्ये लोक संकीर्तन तेव्हाच करतात जेव्हा कुणाचा मृत्यू होतो. आणि खरोखरीच जर पिताजींचा मृत्यू झाला तर लोक म्हणतील की आम्ही त्यांच्या मरण्याचं कीर्तन करून त्यांना मारून दिलं. आणि समजा जर ते पिताजी नाहीच गेले तर आपल्याला सगळेच जण हसतील आणि मूर्ख म्हणतील.
श्री कार्तिक चंद्र यांचा 3 नंबरचा जो मुलगा होता श्री कृष्णदास, तो ह्या कार्तिक चंद्राप्रमाणेच भक्तिपरायण होता आणि सुबोध होता. या चर्चेमध्ये तो एकटाच प्रथम गप्प बसला होता. त्याला हे पटलं नाही भावांचं बोलणं. तो नंतर म्हणाला की तुम्ही लोक काहीतरी वेड्यासारखा उगीचच विचार करत आहात. सगळ्यांना माहिती आहे की पिताजी जे बोलतात ते कधी खोटं नसतं आणि ते कधी खोटं होत नाही. जर समजा त्यांचा मृत्यू झाला नाही, आपण संकीर्तन केलं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वर्षभर आणि त्यांचा मृत्यू झाला नाही, तर लोक म्हणतील की ह्या आपण केलेल्या कीर्तनाच्या प्रभावाने त्यांच्यावरचं संकट टळून गेलं. आणि समजा खरोखरीच पिताजींचा मृत्यू झाला तर त्यांना सद्गती मिळेल आणि त्यांची आज्ञा आपण पाळली म्हणून लोक आपली प्रशंसा करतील. आणि मुख्य म्हणजे हे जर शुभ कार्य आहे संकीर्तन परमेश्वराचं करणं, तर त्याच्यामध्ये एवढा चिंता करण्याचा बाबतीत काय आहे की लोक काय म्हणतील, लोक आपल्याला चांगलं म्हणू देत किंवा आपली निंदा करू देत, आपले पिताजी हे जी एक वर्षानंतर जिवंत राहू देत किंवा त्यांचा मृत्यू होऊ दे, कीर्तनाने प्रभू तरी निदान आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होतील. मग आपण त्यांच्या प्रसन्नतेसाठी कीर्तन करूया. शेवटी सर्वांनी ते मानलं आणि कीर्तनाच्या व्यवस्थेला सगळेजण लागले. मग त्यांच्या घरामध्ये दररोज संध्याकाळच्या वेळेला 2 तास कीर्तन होऊ लागलं. ते कीर्तन अगदी परिपूर्ण असे, त्याच्यामध्ये मृदुंग, झांजा, टाळ ह्या सगळ्याचा अंतर्भाव असे. हळूहळू एक वर्ष संपत आलं. रोज संध्याकाळी 2 तासाचं कीर्तन होतच होतं. आता कार्तिक महिना सुरू झाला. कार्तिक महिना सुरू होताच सर्वांनी कीर्तनाचं स्वरूप अखंड केलं, म्हणजे अखंडच दिवसभर कीर्तन होऊ लागलं. गोपाष्टमीच्या दिवशी श्री कार्तिक चंद्र यांनी गावातील लोकांना संध्याकाळच्या कीर्तनाचं विशेष आमंत्रण दिलं. घरातील लोकांना सांगितलं की तुम्ही सगळेजण स्वयंपाक पाणी करून, भोजन वगैरे आवरून, सगळं आवरून तयार राहा आणि मग कीर्तनामध्ये या.
त्या दिवशी तर तीन तीन दलं कीर्तनकारांची कीर्तन करत होती. त्यामुळं एकेकाबरोबर चार चार मृदुंग आणि बरेचसे झांज वाजवणारे लोक होते. त्यामुळं कीर्तनाच्या आवाजाने सगळा परिसर नुसता दुमदुमून गेला. कीर्तनाचा आवाज इतका मोठा होता की जवळ बसलेल्या माणसाचे शब्दसुद्धा ऐकायला येत नव्हते. असं कीर्तन चालू झाल्यानंतर थोड्या वेळाने कार्तिक चंद्र यांनी कृष्णदासाला खूण करून आपल्याजवळ बोलावलं आणि काहीतरी त्याच्या कानात सांगून त्याला काहीतरी एक आज्ञा केली. कृष्णदासाने ताबडतोब आपल्या वडिलांच्या आज्ञेचं पालन केलं. वडिलांना चारपाईवरून खाली हात धरून नेलं आणि त्यांना आंघोळ वगैरे घातली. त्याच्यानंतर चांगले कपडे घातले, द्वादशी तिलक लावले आणि नंतर ठाकूरांचं चरणामृत पाजलं. व्रजरज छातीला लावली आणि योगपीठाचं चित्र त्यांच्या समोर त्यांना दिसेल अशा पद्धतीने टांगलं. पिताजी त्या चित्राकडे एकटक दृष्टीने पाहत राहिले आणि त्या चित्राकडे पाहत पाहत खरोखरीच त्यांनी देह सोडला. आता आपल्या वडिलांचं असं अगदी उत्तम पद्धतीने देहावसान झाल्यानंतर कृष्णदासाचं वैराग्य आणखीनच वाढलं. त्यानेही संसार सोडून भजन करण्याचा निश्चय केला. खरं तर त्यावेळेला ते केवळ 19 वर्षाचे होते. ते मॅट्रिक पास झालेले होते आणि त्यांच्या भावंडांची इच्छा अशी होती की त्यांनी उच्च शिक्षण घ्यावं आणि त्याच्यासाठी कुठल्या तरी कॉलेजमध्ये आपलं नाव दाखल करावं. पण सगळ्यांच्या सांगण्यावर सुद्धा कृष्णदास यांनी आपला निश्चय बदलला नाही. आपल्या भावांना तर याविषयी त्यांना काहीच सांगायचं नव्हतं. एक दिवस काही कामाच्या निमित्ताने तो जो घरातून बाहेर निघाला तो थेट त्याने रेल्वे गाठली आणि श्रीधामपुरी म्हणजे जगन्नाथपुरीला तो निघून गेला. जगन्नाथपुरीला त्याला श्री नित्यानंद दास नावाचा एक जवळपास त्याच्याच वयाचा एक नवयुवक बाबाजी भेटला. त्या दोघांचीही गट्टी चांगलीच जमली. तोही आपलं घर सोडून तीर्थांचं आणि संतांचं दर्शन करत इकडे तिकडे हिंडत होता आणि त्यालाही भगवंताच्या भक्तीमध्येच रुची होती आणि आपलं जीवन त्याच्यातच घालवण्याचं त्यांनीही ठरवलेलं होतं. नित्यानंद दास हा अत्यंत सरळ स्वभावाचा आणि खूप खूप प्रेमळ होता. तो इतका चांगला होता की अगदी थोड्या काळात कृष्णदास आणि तो यांची चांगलीच गट्टी जमली आणि त्यांच्यामध्ये एक बंधुत्वाचं नातं निर्माण झालं.
दोघांनीही आता निश्चय केला की श्रीधामपुरीहून आपण पायी चालत यात्रा करत श्री वृंदावन येथे जायचं. झालं, दोघांनीही यात्रेला सुरुवात केली. यात्रेला सुरुवात एकत्र झाली, पण झारखंड या भागामध्ये पोचल्यानंतर त्यांचा वियोग झाला. म्हणजे झारखंड येथे पोचल्यावरती त्यांचा साथ सुटला. नित्यानंद दास ह्याला कीर्तनामध्ये अधिक रुची होती, तर कृष्णदास हा स्मरण मार्गाने, लीलास्मरण ह्या मार्गाने जाणारा साधक होता. मार्गामध्ये काही ठिकाणी अत्यंत सुंदर असं कीर्तन चाललेलं पाहून नित्यानंद दासाचं मन तिथेच रमलं आणि तो तिथेच राहिला. कृष्णदास मात्र वृंदावनाच्या रस्त्यावरती पुढे निघून गेला. कृष्णदास वृंदावन इथे यथावकाश पोचले. मग पहिल्यांदा ते झाडू मंडल इथे राहिले. आता वेश कुणाकडून घ्यावा आणि आपले सद्गुरू कोण याच्यासाठी त्याची शोधयात्रा चालू झाली. मंत्रदीक्षा तर त्याला घरी राहत असतानाच श्री गोविंददास गोस्वामी यांच्याकडून मिळालेली होती, त्यामुळं मंत्राचा जप आणि साधना चालूच होती. आता त्याला वेश घ्यायचा होता. काही दिवसाच्या नंतर पासोली ह्या गावामध्ये राहणारे जे श्रीकृष्णदास बाबाजी होते त्यांचं त्याला दर्शन झालं. ते त्यावेळेला वृंदावन येथे गोविंदकुंड येथे राहत असत. आता ह्या छोट्या कृष्णदासाने श्री कृष्णदास बाबाजींच्याकडून विधिवत वेश ग्रहण केला. त्या कृष्णदास बाबाजींनी ह्या छोट्या कृष्णदासाचं नाव ठेवलं श्री कृपा सिंधुदास. वेश घेतल्यानंतर व्रजभूमीमध्ये परिभ्रमण करत तो भजन भक्ती करू लागला. काही दिवस जैत या गावाच्या जवळच्या भरतिया ह्या छोट्याशा गावामध्ये तो राहिला. नंतर भदावल येथे श्री गोपालदास बाबा यांच्याजवळ राहून तो त्यांची सेवा करू लागला. आता आपण येथून <clears throat> Krishnadas यांचा उल्लेख श्री कृपा सिंधुदास बाबाजी असा करूया. त्यावेळेला पंडित रामकृष्णदास बाबाजी हे कुसुम सरोवराच्या जवळ असलेल्या श्यामकुटीमध्ये राहून भजन भक्ती करत होते. त्यांची तब्येत बिघडलेली होती आणि कुणीतरी त्यांची मनापासून सेवा करणं ह्याची अतिशय गरज होती. म्हणून गोपालदास बाबांनी त्यांना हे कळल्यावरती श्री कृपा सिंधुदास बाबांना रामकृष्णदास बाबाजींच्याकडे त्यांची सेवा करण्यासाठी पाठवून दिलं.
कृपासिंधुदास बाबा अत्यंत तन्मयतेने रामकृष्णदास बाबाजींची सेवा करू लागले. पंडित बाबा जेव्हा ह्या आजारातून बरे झाले आणि त्यांची तब्येत ठीक झाली तेव्हा कृपासिंधुदास बाबांना त्यांनी सांगितलं की माझी तब्येत आता ठीक आहे आणि तू आता पुन्हा तुझ्या मूळच्या ठिकाणी गोपालदास बाबांच्या जवळ जा. कारण रामकृष्णदास बाबांना एका अशा श्रेष्ठ अशा भक्ताकडून, वैष्णवाकडून सेवा करून घेणं हे काही पटत नव्हतं. आणि कृपासिंधुदास बाबाजींचा जो पिंड होता तो सेवेचाच होता, म्हणजे सेवा ही त्यांच्या रक्तातून जणू वाहत होती. त्यामुळं हा मुलगा जवळ राहिला तर तो आपली सेवा करत राहणार हे रामकृष्णदास बाबाजींना माहिती होतं. गोपालदास बाबांच्याकडे हे परत गेल्यावर कृपासिंधुदासना गोपालदास बाबांनी परत रामकृष्णदास बाबाजींच्या कडे पाठवलं आणि सांगितलं की तू कायम त्यांच्याजवळ राहा आणि कायम त्यांची सेवा कर, अशी आज्ञाच केली गोपालदास बाबांनी. म्हणून कृपासिंधुदास बाबा पुन्हा रामकृष्णदास बाबाजींच्याकडे आले. पण आपलं स्वास्थ्य ठीक असताना कुणाकडूनही सेवा करून घेणं रामकृष्ण बाबाजींना काही पटत नव्हतं. त्यामुळं कृपासिंधुदास बाबाजींचा असाधारण सेवाभाव बघून त्यांना अशी भीती वाटत होती की आपल्या स्वभावामध्ये जी निरपेक्षता आहे ती निरपेक्षता जाईल आणि आपण लोकांच्याकडून किंवा निदान कृपासिंधुदास बाबाकडून तरी काहीतरी अपेक्षा करायला लागू आणि साधकासाठी अपेक्षा हे दुःखाचंच दुसरं नाव आहे. आता कृपासिंधुदास बाबांना त्यांनी पुन्हा तिथून जायला सांगितलं. कृपासिंधुदास बाबा आता धर्मसंकटात पडले. मी गोपालदास बाबांची आज्ञा मानून इथे सेवा करत राहू की ह्या पंडित बाबाजींनी परत जायला सांगितलंय म्हणून परत जाऊ? झालं होतं असं की रामकृष्णदास बाबाजींच्या वरती ह्या कृपासिंधुदास बाबाजींचं मन जडलेलं होतं. त्यांच्या चरणी यांचे जणू मनप्राण सदाच्या साठी नेहमीसाठी गडून गेलेले होते आणि त्यांची सेवा केल्याशिवाय आपल्या आयुष्याला काही अर्थ नाही असं त्यांना वाटू लागलेलं होतं. मग त्यांनी एक युक्ती केली. त्यांनी पंडित बाबाजींची आज्ञा सरळ एका कानाने ऐकली आणि दुसऱ्या कानाने सोडून दिली. हा गेला नाही हे बघितल्यावरती पंडित बाबांनी पुन्हा त्यांना दुसऱ्या दिवशी अरे तू परत जा असं सांगितलं. तेव्हा कृपासिंधुदास बाबा म्हणाले, मी कुठं तुमचा शिष्य आहे, तुम्ही कुठे माझे सद्गुरू आहात की मी तुमची आज्ञा मानू? मी नाही जाणार. मी तुमच्याकडून काही शिकण्यासाठी आलेलो आहे. मला जेव्हा लोक विचारतील की पंडित बाबाकडनं काय शिकून आलास बाबा, तेव्हा मी काय त्यांना असं सांगू की आपल्याजवळ आर्तभावानी येऊन आपल्याजवळ राहून काही शिकायसाठी जो आलेला असेल त्याची अवहेलना करा आणि त्याला सांगा की जा बाबा इथनं निघून, असं मी शिकलोय तुमच्याकडून, असं सांगू का लोकांना? मी तुमच्याकडून निरपेक्षता शिकलोय आणि म्हणून निरपेक्ष भावाने मी इथं राहणार आणि तुमच्या आज्ञेची उपेक्षा करून सुद्धा मी इथंच राहणार. पंडित बाबांना कृपासिंधुदास बाबाजींचं हे उत्तर ऐकून फार प्रसन्न झाले ते आणि त्याचा आपल्यावर किती जीव आहे ह्याची पुन्हा एकदा त्यांची खात्री पटली. मग त्यांनी आपल्या आपणच कृपासिंधुदास बाबाजींना आपल्याजवळ राहण्याची आज्ञा दिली. तेव्हापासून श्री कृपासिंधुदास बाबाजी हे श्री रामकृष्णदास बाबाजींच्या जीवनाचं एक अविभाज्य अंग बनले आणि एक नवा आणि स्वर्णिम असा अध्याय श्री कृपासिंधुदास बाबाजींच्या आयुष्यामध्ये सुरू झाला. गुरुबुद्धी तर त्यांची पंडित बाबांच्यामध्ये होतीच, आता त्यांची सेवा हेच त्यांच्या परमेश्वराच्या भक्तीचं, भजनाचं मुख्य अंग बनलं. कोणत्याही प्रकारे बाबांची सेवा करत ते त्यांचं अभिन्न अंग बनून गेले. ते रामकृष्ण बाबाजींशी किती अभिन्न झालेले होते ह्याचं आपण वर्णन त्या कथेमध्ये ऐकलेलं आहे. त्यांनी जे काही आध्यात्मिक धन प्राप्त केलं ते पंडित बाबांच्या सेवेचं फळ असंच होतं. या संबंधामध्ये एका प्रत्यक्ष घटनेचा उल्लेख आपण इथं ऐकूया, जो मागच्या कथेमध्ये नाही आहे. कृपासिंधुदास बाबा नेहमी बाबांची सेवा करत असत आणि त्यांच्या पूजेची सगळी तयारी करून देत असत. त्या संबंधीचा हा किस्सा आहे. पण आता आपली वेळ संपली आहे त्यावेळेला, त्यामुळे आपण या संबंधीची पुढची कथा पुढच्या भागामध्ये ऐकूया. हरि ओम.